नमस्कार. मी जर असा डोळ्यावर हात ठेवून किंवा डोळ्यावर पट्टी बांधून नुसतं चालत राहिलो तर काय होईल? मी नक्कीच कुठेतरी आपटेन, बरोबर? किंवा मला माहितीच नाहीये कुठे जायचंय आणि मी नुसतं रस्त्यावरती चालत सुटलो तर काय होईल? मी कधीच कुठेच पोचणार नाहीये, कारण मला clarity नाहीये. एक्झॅक्टली ऐंशी टक्के लोकांना त्यांना आयुष्यात काय मिळवायचंय याबद्दल clarityच नसते. जेव्हा आपल्याला clarity येते तेव्हा आपली ही आपली जी कंडिशन आहे ती जीपीएस वर टाकलेल्या एखाद्या डेस्टिनेशन सारखी होते आणि मग आपण आपसूकपणे तिथे पोहोचतो, कारण आपल्याला clarity असते की आपल्याला कुठे जायचंय. थिंक अँड ग्रो रिच ह्या जगप्रसिद्ध पुस्तकाचे लेखक नेपोलियन हिल असं म्हणतात की clarity म्हणजेच पॉवर, clarity म्हणजेच पॉवर. clarity आली की आपल्याला सगळ्या गोष्टी, आपली पुढची जी ग्रोथ असणार आहे ती आपण कशा प्रकारे सिस्टमाइज केली पाहिजे, आपला जो पुढचा प्रवास आहे त्याचा त्याची सगळी साचे बांधणी कशी करायला पाहिजे हे आपल्याला ह्या clarity कळतं. मी सुद्धा असाच भटकत असायचो, पण ज्यावेळी मी माझे गोल निश्चित केले, मला पूर्ण पद्धतीने मी त्याच्यात लिहून काढलं की मला काय पाहिजे, मला आयुष्यात काय करायला पाहिजे, त्यावेळेला मला ही clarity आली की मी कुठे कमी पडतोय, कुठे माझी एनर्जी जास्त वेस्ट होते, मी कशाचा अभ्यास केला पाहिजे. ही संपूर्ण clarity आल्यावरती मी मग माझ्या पुढच्या तयारीला लागलो आणि मग आज मी तुमच्या पुढे उभा आहे. तुम्हालाही जर ही clarity हवी असेल तर आजच आत्तापासूनच हा व्हिडिओ बघितल्यापासूनच निदान आपण छोट्या गोलपासून सुरुवात करूया. आपण आपला एक महिन्याचा टार्गेट ठरवूया की ह्या एक महिन्यात मला काय अचीव्ह करायचंय आणि ते लिहून काढूया आणि मग आपल्याला कळेल की आपल्याला आपल्याला हव्या असलेल्या गोष्टींबद्दल आपल्याला किती clarity आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.